आई शारदा, काय आखाडी लागली माहिती भाजी
हा ना, 200 रुपयात पिशवी बी नाही भरली आहे ना.
मै बी पाय ना, हे 400 रुपयाचा बाजार.
ताईच्या मग तसंच तसंच.
भविष्यवाला दिसतो आई शारदा, तिच्या दारी बसेल.
हो.
चालते का?
रामायणे विश्वास त्याच्यावर.
नाही हो, चाललो चाललो चाललो.
हा, काही बी गोष्टी काही बी काही बी.
नाही हो, चाललो चाललो चाललो.
चला, भविष्य पाहणार, हात सांगणार, पुढचं काय होणार ते सुद्धा सांगणार.
हो बुवा, मा पाहून घ्या ना हात पहिले.
मी जाते बाई ना.
नाही व, जरा थांब व, थांब ना माझ्यासाठी.
नाही बाई ना, मी फार तर 5 मिनिटं उभी राहते. तू लवकर उरकव फक्त. मी काही जास्त वेळात बसत नाही बरं. उरकव लवकर. हात दाखवा बाई. बाई, मी सांगतो ते लक्षात ठेवा. लय परेशान दिसता ताई तुम्ही. मालक तुमचा लय कमवतो, घरात बरकत नाहीये बरं. अजिबात बरकत नाहीये.
हाव बाबा, हाव हाव हाव.
तुमच्या बरणीत तेल नाही, तुमच्या साखरच्या डब्यात चहाला साखर नाही, मिठाच्या डब्यात मीठ नाही, मिठाच्या डब्यात पीठ होतं, शेजाऱ्यांच्या घरून आणेल तेही संपलं. लय परेशान आहे तुम्ही. माठात पाणी नाही. एवढंच नाही ताई, तुमच्या संडासच्या बादलीत सुद्धा पाणी नाही. सगळ्या तुम्ही परेशान आहात.
हाव हाव हाव.
खूप बिकट परिस्थिती आहे, खूप कठीण परिस्थितीतून जात. तुमच्या घरातली लक्ष्मी मोकळी नाही, आदल्या कधी गोल गोल फिरते. बाई, नवरा झोपला की तुम्ही त्याचे पैसे काढून घेता, तुमच्या डब्यात ठेवा. तुम्ही शेजारींकडे गेल्या की ते पैसे नवरा डब्यातून काढून घेतो. लक्ष्मी गोल गोल फिरते, ते मोकळी नाही.
मी तोच विचार करते, मग पैसे कोण चोरत रोज, कोण चोरत रोज.
बाई, शेजारींना काही नवीन वस्तू घेतली किंवा काही तिनं नवीन केलं की तुमच्या जीवाची राख रांगोळी होते. जीव जळते, पण तुम्ही दाखवत नाही.
हाव बाबा, खरंच. पण असं नको सांगा ना, उभी आहे ना ते ऐकीन ना.
तुम्हाला उपाय सांगतो दोन, मग पाहू तुमचं वाकडं करते कोण.
सांगा ना बाबा, सांगा ना पटकन.
बाई, उपाय सांगतो पहिला. 12 महिन्याचे 12 दिवस, 12 दिवसाचे 12 घंटे, 12 घंट्याचे 12 मिनिटं, 12 मिनिटाचे 12 सेकंद अजिबात उपास करू नका. तुम्ही उपाशी राहू नका, तुमच्या पोटाने मारू नका. शेजारींच्या घरात नवीन काही वस्तू आणली खायची, तिच्या घरात जाऊन बसा. ते सोडल्याशिवाय आणि पूर्ण पोटभर खाल्ल्याशिवाय येऊ नका. मग पा, तुमचं पोट बी भरते, मन बी भरते. बाई, उपाय सांगतो दुसरा. घरातली कडकी सगळी विसरा. भंडाऱ्यामध्ये निखळ मनानं दानपुण्य करा. वाटीन तेवढे घरातल्याचे डबे भरा. हा बाबा खोटं कधी बोलणार नाही, खरं अजिबात सांगणार नाही आणि तुमच्या घरात भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. चला, 501 करा दक्षिणा आणि रस्ता धरा टनाटना.